वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री.
नमस्कार सर, माझे नाव खुशी रामेश्वर राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची मुख्यमंत्री म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करते. नमस्कार सर, माझे नाव कल्याणी कृष्ण आडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी.
नमस्कार सर, माझे नाव प्रतीक अनिल राठोड. मी वर्ग सातवी शिकतो. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी.
नमस्कार सर, माझे नाव प्रिया शिरोज माने. मी वर्ग सहावी शिकतो. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचा शिक्षण मंत्री या नात्याने आपले सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार सर, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची सांस्कृतिक मंत्री म्हणून आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची परिपाठ मंत्री या नात्याने मी तुमचे सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव नम्रता अशोक राठोड. मी वर्ग सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. सर, मी या शाळेची सूचना मंत्री या नात्याने तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव दीक्षा कृष्ण राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची आरोग्यमंत्री या नात्याने आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव अंकिता ज्ञानेश्वर आडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची कृषी मंत्री म्हणून आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव आयुष विनोद आडे. मी या शाळेचा सर्वमंत्री.
नमस्कार सर, माझे नाव करण नारायण आडे. मी या शाळेचा स्वच्छता मंत्री. तुमचं हार्दिक
नमस्कार सर, माझे नाव आयुष परमेश्वर राठोड. मी या शाळेचा क्रीडा मंत्री.
धन्यवाद.
ओके, या.
खूप खूप धन्यवाद.
या सर, बस.